दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि यूट्यूब व्ह्यूवर स्पर्धा. या स्पर्धेचे प्रायोजक माननीय श्री विशाल परब, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
शिरसाट कुटुंबियांकडून गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.